किंवा 90 सांगितले असते तर तेवढी देण्याची आपली तयारी होती, पण त्यांचा आमचा एवढा सखोल होता, ते म्हणले माझी आत्ताची किंमत एवढीच होईल, मला एवढेच पैसे द्या. नाही, नाही, बैल आपला एकट्याचाच आहे. तब्बल महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रात कुणाची खरेदी नाही, तब्बल 71 लाख रुपये देऊन बैल घेतलेला आपण तो, म्हणजे सगळ्यात टॉपची खरेदी आपली आहे. आपलं आपण कुठं चर्चेत नव्हतं, आपल्याला कोण ओळखत नव्हतं, त्यावेळेस आपल्या कॉकटेलला त्यांनी मथुर दिला होता. तर त्याचं कुठंतरी आपलं ऋण असतंय, कुठंतरी त्याचं पांग फेडावं लागतंय. योग्य वेळ साधून योग्य ठिकाणी त्याची निवड झाली आणि त्या पद्धतीने नियोजन झालं.
कॉकटेल आणि मथुरच्या दुस्तीची तर चर्चा सगळीकडेच आहे आणि मालकांच्या पण दुस्तीची चर्चा सगळीकडे आहे. आज मला वाटतंय वडकीच्या मैदानात असं ऐकण्यात आलं की तुम्ही पायरा त्यांना दिलता, खरं आहे काही?
हा ही गोष्ट खरीच आहे. म्हणजे बैल आमचं बैल पळायचं ठरलं होतं आमचं वडकीतच, पण मी बैल गाव एका लागोपाठ आम्ही दोन मैदान पळू शकत नाही. मी त्यांना सांगितलं होतं, एक तर हे पळा किंवा ते पळू. तर दादा म्हणले ह्या बैलाला आपली मथुरची गाडी कॉकटेल इथं पळवायची, वडकीचं नियोजन तुम्ही करा. तर वडकीचं नियोजन आम्ही वेगळ्या पद्धतीने केलं आणि ते सक्सेस झालं आणि एक नंबर झाला.
पण एक आहे बरं का, असं कोण करू शकत नाही की गावचं मैदान, गावच्या मैदानावर तुमचा पायरा त्यांना दिला बहुतेक आणि गाडी हरली होती तुमची, पण तुम्ही तरी पण तिथं मथुरच्या ह्याच्यात म्हणजे सहभागी झाला. काय होतं माहिती का, आता मी पण गाडा मालक आहे, एक गाडीनं मार खाल्ला का नाही परत माईक घ्यायचा पण कसं वाटतं.
विषय काय नाही, कसं आहे, बैलगाडी क्षेत्राला सुरुवात केल्यानंतर जे लोक म्हणजे बैलगाडी क्षेत्रात चर्चेत लोक म्हणजे राहुल भाई चर्चेतला माणूस आहे, तर चर्चेतल्या माणसाने आपल्याला जो काळात आपलं आपण कुठं चर्चेत नव्हतं, आपल्याला कोण ओळखत नव्हतं, त्यावेळेस आपल्या कॉकटेलला त्यांनी मथुर दिला होता. तर त्याचं कुठंतरी आपलं ऋण असतंय, कुठंतरी त्याचं पांग फेडावं लागतंय. योग्य वेळ साधून योग्य ठिकाणी त्याची निवड झाली आणि त्या पद्धतीने नियोजन झालं.
कॉकटेलचं जर गुरु म्हटलं तुम्हाला, समजा दोन दोन गुरूंची नावं सांगायला लागली तर तुम्ही कुणाला म्हणचाल की कॉकटेलला ह्या बैलांनी कॉकटेलचं लय नाव केलं?
तसं म्हणजे गुरु म्हणलं तर मथुरच वर जास्त नाव झाले. आणि पडत्या काळात म्हणजे ज्यावेळेस आमचा गुलाल तुटतो त्यावेळेस आमची घरची गाडी पळते पिस्टन आणि कॉकटेलची, हीच गाडी आमची घरची पळते.
बर. आणि आज हे म्हणजे थोडक्यात होता होता वाचला, पण कसं होतं देवाच्या पण मनात लागते, काय गोष्टी होत राहते, पण 2 नंबर मानकरी झाला म्हणजे गुलाल लय महत्वाची गोष्ट आहे इथं.
आमचा गुलाल इथं झालाच नव्हता मागच्या वर्षी. मथुरचा आजपर्यंत कधीच गुलाल इथं झाला नव्हता. गुरु शिष्याचा गुलाल एकाच दिवशी झाला आणि एकाच जोट्यात झाला. ही या सगळ्या फॅन फॉलोअरसाठी चाहत्यांची खूप इच्छा पूर्ण झाली आज.
म्हणजे एवढं मोठं मैदान, एवढ्या मोठ्या 1199 गाड्या, ह्यात 2 नंबर होणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. आणि कसं होतं, नशिबाची कुठेतरी साथ लागते आणि महाराजांचा आशीर्वाद लागतो इथं.
100% <clears throat> Sevagiri महाराज आशीर्वाद तर होताच, पण फॅन्स फॉलोअर्स एवढं त्यांचं जबरदस्त होतं आज त्यांचं, म्हणजे आम्ही शॉक झालो की एवढं पब्लिक त्यांचं फॅन्स फॉलोअर लय भरपूर आलं, भरपूर प्रमाणात आलं. म्हणजे त्यांची चाहत्यांची इच्छा पूर्ण झाली आज.
बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक बैलाचा गुलाल होणे, आपला स्वतःचा एक बैल आहे, आपण देवाला पाया पडतो, परंतु एखाद्या हजारो लोकांनी पाया पडणं कुठेतरी देवाला पण ऐकावं लागतं की बाबा गुलाला.
हे बैल आजची जोडी पाहिलं कमीत कमी म्हणजे 10 ते 15 हजार पब्लिक जास्त झालं ह्या जोडीसाठी खास.
लाखो.
आणि जेवढी लोक भेटली त्यावेळेस आम्ही ते सांगायचे, आम्ही या देवाला सांगून आले आज गुलाल होत्या, त्या देवाला सांगून आले. फॅन्स फॉलोअरची एवढी प्रचंड इच्छा होती की आज ही गाडी राहायची, म्हणजे कुठेतरी देवाला बी मान्य झाली, गाडी कुठेतरी ठेवायची आणि आज गुलाल घेतला.
पण कॉकटेलवर तुमचं जे प्रेम आहे, म्हणजे अगदी मांडव तुम्ही बसला, तो बसला असला तर मांडव बैल झोपतो, म्हणजे शी कुठेतरी प्राण्याला ती मुका आहे, 100% मुका आहे, पण त्याला सगळं कळतं.
100%. त्याला म्हणजे सगळंच कळतं, त्याला काही सांगायची गरज पडत नाही. जवळचा माणूस आला तरी शांत होतो, बाहेरचा माणूस आला तरी थोडासा हे होतो. म्हणजे एक घरचा सदस्य असल्या का देतो, म्हणजे तो बैल नाही तर आमच्यासाठी देवच आहे. कारण की एका आमदाराचं नाव नाही तेवढं नाव आपलं केलं आहे बैलांनी. संपूर्ण महाराष्ट्र बैलगाडी क्षेत्रात म्हणजे लाखो लोक ओळखायला लागलेत आपल्याला. त्यामुळे काय म्हणजे खूप मोठा विषय त्या बैलाचा, म्हणजे सदस्यापेक्षा जास्त किंमत त्याला.
आणताना काय विचार करून आणला आणि कुठं बघितला होता बैल?
आणताना मी वडकीमध्येच पळा आणला होता, त्यावेळेस मी काही चर्चेत नव्हतो, मी पार्टनरमध्ये राहायचो की मला पुढं फ्रंटला नसायचो, पण मागं राहून काय नाव होत नाही. मला त्या दिवशी कळलं भारत केसरी मैदान झालं, तब्बल एका मैदानाला 2 ते 3 लाख रुपये खर्च केला होता मी. पैसे जाऊन नाव नाही झालं, ते कुठेतरी मनात जिद्द असते आपल्याला नाव करायचंय, नाव करायचं, नाव करायचंय. तर योग्य निवड आणि योग्य वेळ आली, योग्य निवड कॉकटेलची केली आणि त्या लक्ष्मण पाटील ज्यांनी मला बैल विकत दिला त्यांच्या कुटुंबाचं किंवा त्यांचं स्वतःचं एवढं म्हणजे हे करतो मनापासून की त्यांनी मला माझ्या हातात बैल दिला. त्यावेळेस तर पहिला नुसताच पळायचा, पण आता पूर्ण खरेदी झालेली आपली.
म्हणजे ही मोठी गोष्ट आहे की सगळ्यात म्हणजे कुणाला न माहिती अजून म्हणजे अनेक लोकांना वाटतं दोघात बैल आहे, म्हणजे आता बैल कसा आहे, दोघात आहे कसं?
नाही नाही, बैल आपला एकट्याच आहे. तब्बल महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रात कुणाची खरेदी नाही, तब्बल 71 लाख रुपये देऊन बैल घेतलेला आपण तो, म्हणजे सगळ्यात टॉपची खरेदी आपली.
71 लाखाचा बैल एवढा म्हणजे बैलगाडी क्षेत्रात तुम्ही नावासाठी आलाय, पैशाचा काय विषय नाही. 71 लाख मोजायचं म्हणजे एक विचार आहे की एक प्रेम म्हणावं लागेल कॉकटेलवर तुमचं.
नाही, प्रेम म्हणजे बैल आपल्यापासून लांब जाईल ह्या भीतीपोटी मी पैसे, म्हणजे काय होतं की एका वस्तू आपल्या एखाद्या सदस्य प्रेमापोटी ते पैसे आमच्यासाठी गौण नाही.
प्रेमात पडल्यावर.
71 त्यांनी 80 किंवा 90 सांगितले असते तर तेवढी देण्याची आपली तयारी होती, पण त्यांचा आमचा एवढा सखोल होता, ते म्हणले माझ्या आत्ताची किंमत एवढीच होईल, मला एवढेच पैसे द्या. तेवढं आमचं नियोजन, तेवढं पैसे आम्ही पैसे लेखापटी आमचे सगळे डॉक्युमेंट संघटने सगळ्या लोकांना माहिती, सगळ्या गोष्टी आमच्या क्लिअर झालेल्या आहेत.
म्हणजे तुम्ही पहिलं तुमचं नाव होतंच म्हणजे थोडंफार त्या एरियात, पण आज महाराष्ट्रभर झालंय. मला वाटतंय कॉकटेलचं फॅन पण भरपूर झालेत आणि एक आमदाराला जेवढी किंमत नसती म्हणजे पिंटू शेट पिंटू शेट पिंटू शेट ही एक वेगळं वातावरण आहे. आणि इथं लाखोच्या गाडीत तुम्ही आता लाखोच्या गाडीत फिरत असाल, पण ज्यावेळी तुम्ही छकड्या उभा राहता ज्यावेळेस, त्यावेळेस तुम्हाला त्यो फील आणि लाखोच्या गाडीत फिरणाऱ्याचा फील.
म्हणजे एका आमदाराला एका तालुक्यापुरतं किंवा एका जिल्ह्यापुरतं ओळखतं, मला संपूर्ण महाराष्ट्र ओळखतं. समजा मला ज्यांनी पाहिलं ना ते पण लोक ओळखतात की हा पिंटू पिंटू शेट मोडक आहे, ह्याच्यासारखं सुख नाही कुठं.
बरं, आता ह्यांनाच विचारू एक, मला एक सांगा, पिंटू शेट, आत्ताचा पिंटू शेट आणि पहिला पिंटू शेट काय फरक आहे?
आत्ताचं पिंटू शेट म्हणजे पहिलं पिंटू शेट आम्हाला कधीही भेटता येत होतं, परंतु आता पिंटू शेट गर्दीच्या गराड्यात असतात, त्यामुळे आम्हाला शोधत शोधत जावं लागतं. ते ज्या मैदानात जाईन जिथं आपल्याला वाटतं बाबा गुलाल झालाच पाहिजे. आज पुसेगावच्या मैदानात आज प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं की हजारो चाहते त्या ठिकाणी पिंटू शेटला येऊन भेटत होते आणि ते मोठे झाले म्हणजे आमचं गाव मोठं झालं, आमच्या गावाचं नाव मोठं होणार आहे. ते महाराष्ट्रभर बैलाचं तर नाव होतंच, परंतु त्याच्या पाठीमागं मी एक वडकी गावचा लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य म्हणून मलाही अभिमान आहे की माझ्या गावाचं देखील नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरतंय, हिंदुस्थानात नाव होतं, याचा मला अभिमानच आहे.
तर मित्रांनो, पिंटू शेट मोडक म्हणल्यानंतर सर्वसामान्य आता मी पहिल्यापासून बघतोय त्यांनाच कधी पण कोणी पण मला वाटतं गेल्या वर्षीच्या मैदानात मी तुम्हाला चिठ्ठी म्हटलं आहे का, पण चिठ्ठीचा विषय काय झालता, चिठ्ठी आमची होती पण प्रॉब्लेम आलता, आम्ही यायच्या आधी चिठ्ठी ही झालती. तर तुम्ही म्हणला 100% तुम्हाला चिठ्ठी घेऊन देतो, पण मला नंतर भेटली, पण माझी ओळख नव्हती त्यावेळेस. आता मी युट्यूबर म्हणून सगळीकडे फेमस आहे, पण त्यावेळेस ओळख नव्हती, म्हणजे तुम्ही मला ओळखत पण नसाल त्यावेळेस. तर तुम्हाला 100% चिठ्ठी घेऊन जावा, थांबा फक्त ही काय होतं एवढं बघून तुम्हाला चिठ्ठी घेऊन जावा एवढं, म्हणजे ही
तर कसं आहे, ज्याचं मन साफ आहे त्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. इथं बैलगाडी क्षेत्रात एवढं मन साफ करून फक्त ज्या पहिऱ्यापुरतं मन साफ आहे, मागं सगळं खाके. <laughs> तसं मन मग आपली चिठ्ठी असेल तरी दोन चिठ्ठ्या आपल्या होत्या, आणखी बाकीच्या नाच पण चिठ्ठ्या दिल्या, असा काही विषय नाही. आपण की त्यांना भीती असते पुढे आपली ती गाडी मारेल, पण हा खेळ आहे, जो पळतो तोच नंबर राहणार. समजा आपण चिठ्ठ्या दुसऱ्या चिठ्ठी तो राहणारच आहे ना पळणारा माणूस, असा काही विषय नसतो. फक्त कर्म चांगले केले बैलगाडी क्षेत्रातच नक्कीच फळ आहे त्याचं.
चला मित्रांनो, कॉकटेलला शुभेच्छा देऊ आणि मुलाखत थांबवू. धन्यवाद.